एक पॅराग्राफ आहे आणि त्याचं हेडिंग आहे यहुदीतर मुलींचे रोग निवारण. यहुदीतर मुलींचे रोग निवारण. आणि मत्तय पंधरावा अध्याय आणि चोवीस ते अठ्ठावीस वचन मी वाचतो. त्याने उत्तर दिले, इस्रायलाच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढराखेरीज इतर कोणाकडे मला पाठविलेले नाही. तेव्हा ती येऊन त्याचा त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी मला सहाय्य करा. त्याने उत्तर दिले, मुलांची भाकर घेऊन कुत्र्यास घालणे हे ठीक नव्हे. तिने म्हटले, खरे प्रभू, तरी कुत्रीही आपल्या धन्याच्या मेजावरून पडलेला चुरा खातात. तेव्हा येशूने तिला उत्तर दिले, बाई, तुझा विश्वास मोठा, तुझा मनोरथ सिद्धीस जावो. आणि त्याच घटकेस तिची कन्या बरी झाली. आणि वाचलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादच करो. आणि ह्या पॅराग्राफचं हेडिंग आहे यहुदीतर मुली मुलीचे रोग निवारण. आणि जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त सेवा करत होता, चाकरी करत होता, तेव्हा तो गावोगाव फिरायचा. आणि जेव्हा गावोगाव फिरायचा तेव्हा तो फिरता फिरता कुठे आलेला आहे? सोर व सिदोन या प्रांतामध्ये गेलेला आहे. आणि तिथं एक कनानी बायको कनानी बायको प्रभू येशू ख्रिस्ताजवळ आलेली आहे. हालेलुया. कनानी कनानी बाय स्त्री, कनानी एक बायको ती प्रभू येशू ख्रिस्ताजवळ आलेली आहे. आणि ती ती का जवळ आलेली आहे? कारण की तिच्या कन्येला एक फार पीडा लागलेली आहे, एक अशुद्ध आत्मा लागलेला आहे, एक भयंकर व्याधी लागलेला आहे. आणि तिच्या कन्येसाठी ती स्त्री, ती कनानी स्त्री आहे, ती प्रभू येशू ख्रिस्ताजवळ आलेली आहे. आणि तेव्हा ती प्रभू येशू ख्रिस्ताजवळ आलेली आहे. आणि जेव्हा ती प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणत आहे, अहो दाविदाचे पुत्र मजवर दया करा, तेव्हा सुरुवातीला प्रभू येशू ख्रिस्त तिला उत्तर देत नाहीये, तिला उत्तर देत नाहीये. आणि नंतर ती पुन्हा पुन्हा विनंती करत आहे, पुन्हा पुन्हा त्याच्या पाया पडत आहे, पुन्हा पुन्हा त्याला प्रार्थना करत आहे की दाविदाचे पुत्र मजवर दया करा. आणि मग प्रभू येशू ख्रिस्ताचे शिष्य देखील प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणत आहेत की प्रभूजी, तिचं ऐका, तिला काहीतरी सांगा, तिला काहीतरी तिचं काहीतरी प्रॉब्लेम असेल ते सोडवा. ती फारच ओरडत आहे, फारच ती प्रार्थना करत आहे, फारच ती गयावया करत आहे. हालेलुया. आणि मग आपण जे वाचलेलं वचन आहे ते चोवीसावं वचन येतं की प्रभू येशू ख्रिस्त तिला प्रभू येशू ख्रिस्त काय उत्तर देत आहे?
Praise the Lord.
इस्रायलाच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढराखेरीज इतर कोणाकडे मला पाठवलेले नाही. Praise Lord. Hallelujah.
Hallelujah.
आणि प्रियांनो, मला तुम्हाला सांगू द्या की जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त पृथ्वीवर आले होते तेव्हा ते यहुदी लोकांसाठी आले होते, ते इस्रायल लोकांसाठी आले होते, ते निवडलेल्या राष्ट्रासाठी, निवडलेल्या लोकांसाठी आले होते. Praise Lord, hallelujah. पण झालं काय प्रियांनो ते समजून घ्या. काय झालेलं आहे, जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त ते यहुदी लोकांकडे आले होते, इस्रायलच्या हरवलेल्या मेंढरांकडे आले होते, तेव्हा काय झालेलं आहे, यरूशलेमाकडे आले होते तेव्हा काय झालेलं आहे. एक वचन वाचूया, लूक तेरावा अध्याय चौतीसावं वचन, लूक तेरा चौतीस, आणि मी वाचतो तुमच्यासाठी ते वचन, लूक तेरावा अध्याय आणि चौतीसावं वचन. यरूशलेमा यरूशलेमा, संदेष्टाचा घात करणारा व तुझ्याकडे पाठविलेल्यास दगडमार करणारा, जशी कोंबडी आपली पिल्ले पंखाखाली एकवट करते तसे तुझ्या मुलाबाळास एकवट करावयाचे कितीतरी वेळा माझ्या मनात आले, पण पण ते तुमच्या मनात आले नाही. आणि पुढचं पण वचन तुम्ही वाचू शकता की पहा, तुमचे घर तुम्हाकरता ओसाड पडले आहे, यासाठी जेव्हा प्रभूच्या नावाने येणारा धन्यवाद असो असे म्हणाल तोपर्यंत तुम्ही मला पाहणारच नाही. आणि ह्याचे हेडिंग आहे यरूशलेमाची स्थिती पाहून केलेला विलाप. आणि प्रभू येशू ख्रिस्त इथं ह्या वचनामध्ये म्हणत आहे की यरूशलेमा यरूशलेमा, तुझ्यासाठी अनेक संदेष्टे आले, अनेक प्रेषित आले, अनेक मोठमोठे भविष्यवाणी करणारे आले, पण तुम्ही काय केलं? तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, तुम्ही त्यांचा घात केला. परमेश्वराच्या मनात खूप आलं होतं की तुम्हाला एकवट करावं, तुम्हाला आशीर्वादित करावं, तुमची उन्नती करावी, तुमचं तुम्हाला सर्व तऱ्हेचे आत्मिक भौतिक आशीर्वाद द्यावे, पण तुम्ही जे परमेश्वराच्या मनात आलं होतं ते तुमच्या मनात आलं नव्हतं. बरोबर? तरी जे जे परमेश्वराच्या मनात होते पण ते तुमच्या मनात आले नाही. आणि त्यामुळं काय झालं प्रियांनो, आणखी एक वचन वाचूया, लूक शुभवर्तमान एकोणीसावा अध्याय आणि एक्केचाळीस ते चव्वेचाळीस वचन. मग तो नगराजवळ आल्यावर ते पाहून त्याकरिता रडून म्हणाला, जर तू ही या दिवशी शांतीच्या गोष्टी ओळखून घेतल्या असत्या तर किती बरे होते, परंतु आता त्या तुझ्या दृष्टीपासून गुप्त केल्या आहेत. पुढे असे दिवस तुला येतील की ज्यात तुझे शत्रू तुझ्याभोवती मेढकोट बांधून तुला वेढा घेतील, तुला चौकडून कोंडतील, तुला व तुझ्यातील तुझ्यातील तुझ्या मुलाबाळास धुळीस मिळवतील आणि तुझ्या धोंडाला धोंडा राहू देणार नाही, कारण तुझा समाचार घेतल्याचा प्रसंग तू ओळखला नाहीस.
आणि ह्याचं पण हेडिंग आहे, यरूशलेमाकडे पाहून येशूने केलेला विलाप. Praise Lord. मी ही वचनं तुम्हाला का सांगत आहे प्रियांनो, कारण की प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं होतं त्या कनानी स्त्रीला की इस्रायलाच्या हरवलेल्या मेंढराकडेच मला पाठवण्यात आलेलं आहे आणि ते तुम्हाला समजावं ह्यासाठी मी ही काही वचनं तुम्हाला वाचून दाखवली आहे की प्रभू येशू ख्रिस्त जो आला होता तो फक्त आणि फक्त इस्रायलातल्या हरवलेल्या मेंढरांना शोधण्यासाठी, यहुदी लोकांसाठी आला होता धर्मशास्त्रानुसार. पण काय झालेलं आहे, जेव्हा त्यांनी तो आलेला आहे, त्यांनी सुवार्ता सांगितलेली आहे, देवाचे वचन सांगितलेले आहे, तेव्हा काय झालेलं आहे, तेव्हा काय झालेलं आहे की त्या लोकांनी त्यावरती विश्वास ठेवला नाही, त्यांनी ते त्याचा स्वीकार केला नाही. त्यांनी काय केलेलं आहे, त्या शांतीच्या गोष्टी ज्या देवाच्या संदेशाद्वारे त्या यरूशलेमासाठी, त्या इस्राएल लोकांसाठी सांगण्यात आल्या, त्या ओळखल्या नाही. त्यांचा समाचार घेतल्याचा जो प्रसंग होता विविध संदेशांद्वारे, परमेश्वराद्वारे जी दया कृपा त्यांच्यावरती दाखवण्यात येत होती वचनाद्वारे विविध गोष्टी करून, तो प्रसंग त्यांनी ओळखला नाही आणि त्यामुळे काय झालेलं आहे प्रियांनो, त्यासाठी आणखी एक वचन वाचूया. प्रेषितांचे कृत्य तेरावा अध्याय आणि चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस वचन आपण वाचूया. प्रेषित तेरावा अध्याय चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस वचन. पुढल्या शब्बाथवारी बहुतेक सर्व नगर देवाचे वचन ऐकावयास आले, तेव्हा लोकसमुदायास पाहून यहुदी लोकांस हेव्यामुळे चेव आला आणि पौल जे बोलला त्याला विरोध करून ते अपशब्द बोलू लागले. तेव्हा पौल व बर्नबा हे निर्भीडपणे बोलले, देवाचे वचन तुम्हास प्रथम सांगावयाचे अगत्य होते, तरी ज्या अर्थी तुम्ही त्याचा अवहेल करता व आपणास सार्वकालिक जीवनाकरता अयोग्य ठरविता, त्या अर्थी पहा आम्ही विदेशी लोकांकडे वळतो. Praise God. आता आपण वचनाच्या मुख्य भागात आलेलो आहोत. आतापर्यंतची जी वचनं मी वाचली आहेत, सांगितली आहेत, ती तुम्हाला पार्श्वभूमी समजावी यासाठी सांगितलेली आहे की प्रभू येशू ख्रिस्त फक्त इस्राएलातल्या हरवलेल्या मेंढ्यांसाठी, यहुदी लोकांसाठी, यरूशलेम राष्ट्रासाठी आला होता. पण त्या राष्ट्रांनी, त्या लोकांनी, यहुदी लोकांनी त्याचा स्वीकार केला नाही.
त्याच्यावर त्यांच्यावर कृपा केलेले जो प्रसंग आहे त्याला प्रतिसाद दिला नाही, तो ओळखला नाही, त्या शांतीच्या गोष्टी समजून घेतल्या नाही, त्यांचं मन त्या गोष्टीकडे लागलं नाही. बरोबर, देवाचे वचन तुम्हाला प्रथम सांगण्याचे अगत्य होते, तरी ज्या अर्थी तुम्ही त्याचा अवहेल करता, देवाच्या वचनाचा अवहेल केला त्या लोकांनी. Praise Lord. त्यामुळं ती सुवार्ता, ते देवाचं वचन परराष्ट्रीयांकडे, विदेशी लोकांकडे आलं. त्यामुळं देवाची कृपा कनानी स्त्रीकडे आली. Praise Lord. त्यामुळं येशूपासून मिळणारं जे आरोग्य ते यहुदी लोकांसाठी होतं फक्त, ते परराष्ट्रीयांना मिळालं. त्यामुळं काय झालं, जी प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे ते मिळणारं तारण होतं ते विदेशी लोकांना मिळालं. जी प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता होती ती फक्त सुरुवातीला जी इस्रायल लोकांसाठी होती, यहुदी राष्ट्रासाठी होती, इस्रायलच्या हरवलेल्या मेंढ्यांसाठी होती, ती विदेशी लोकांना मिळाली. प्रियानो, काय देवाचं वचन आहे. सुरुवातीच्या वचनाकडे आपण जाऊया आता. आता मूळ वचनाकडे आपण पुन्हा येऊया. मत्तय पंधरावा अध्याय चोवीस ते सव्वीस या वचनामध्ये आपण पुन्हा येऊया, जे मूळ वचन आहे. आता जे प्रभू येशू ख्रिस्ताने उत्तर दिले आहे की इस्रायलाच्या हरवलेल्या मेंढराखेरीज मला इतर कोणाकडे पाठवलेले नाही. तेव्हा ती स्त्री काय म्हणत आहे की मुलाची, प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे मुलाची भाकर घेऊन कुत्र्यास घालणे हे ठीक नाही. बरोबर, मी इस्रायल लोकांसाठी आलेला आहे. इस्रायलमध्ये कोण? देवाचे निवडलेले लोक, देवाचे पुत्र व कन्या, देवाचे राजकीय याजकगण, देवाचे पवित्र राष्ट्र, असे निवडलेले ते राष्ट्र होतं, निवडलेले लोक होते. त्यांना देवाची मुले होण्याचा अधिकार दिलेला होता. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे की मुलाची भाकर घेऊन कुत्र्यास घालणे योग्य नाही. आणि मग ती स्त्री काय म्हणत आहे की मुले देखील मुले देखील काय करतात, नाही सॉरी, तिने म्हटले खरे प्रभू, तरी कुत्रीही आपल्या धन्याच्या मेजावरून पडलेला चुळा खातात. Praise Lord. आता वचनाच्या मूळ भागात आपण आलेलो आहोत की का देवाचं वचन, देवाची सुवार्ता परराष्ट्रीयांकडे किंवा आपल्याकडे आली, तुम्हा आम्हाकडे आली. त्याचं उत्तर हे आहे की ज्या मुलांना देवाची भाकर मिळाली होती, जी परमेश्वराची भाकर मिळाली होती, जे देवाचं वचन मिळालं होतं, जो देवाचा शब्द मिळाला होता, त्यावर त्याने विश्वास ठेवला नाही, त्याचा अवहेल केला, त्याला ओळखलं नाही. आणि त्यामुळं काय झालं, मला माहित आहे इस्रायल लोकांना जेव्हा ते रानातून प्रवास करत होते चारशे तीस वर्षाच्या गुलामगिरीतून जेव्हा मोशेद्वारे ते मुक्त झाले तेव्हा त्यांनी चाळीस वर्ष रानातून प्रवास केला, तेव्हा परमेश्वराने त्यांना आकाशातून स्वर्गीय मान्ना दिला होता. Praise Lord. स्वर्गीय मान्ना दिला होता, पण त्यांनी काय केलं? त्यांनी त्या स्वर्गीय मान्नाचा अवहेळ केला. Praise Lord. स्वर्गीय मान्नाचा त्यांनी अवहेळ केला आणि ते वचन तुम्हाला पाहायला मिळेल गणनाचं पुस्तक अकरावा अध्याय चार ते सहा वचनामध्ये. त्यांना त्या अन्नाचा वीट आला आणि ते म्हणले, आम्ही जेव्हा मिसर देशात होतो, गुलामगिरीमध्ये होतो चारशे तीस वर्षाच्या, तेव्हा आम्हाला मांस मासे मुबलक खायला भेटायचे, पण हे काय मान्ना भेटते, तेच तेच खाऊन अन्न खाऊन आम्हाला कंटाळा आला. Praise Lord. काय झालेलं आहे समजून घ्या प्रियांनो, काय झालेलं आहे ते भाकरेला की जे मान्ना म्हणजे काय, देवदूताचं अन्न, स्वर्गीय अन्न, देवाचं वचन, त्याला इस्रायल लोकांनी तुच्छ लेखलेलं आहे. त्याला यहुदी लोकांनी, जे निवडलेले लोक होते परमेश्वराचे, त्यांनी त्याचा अवहेळ केलेला आहे. आणि त्यामुळे प्रियांनो ती सुवार्ता, ते देवाचं वचन विदेशी लोकांना मिळालेलं आहे. Praise Lord. मुलाची भाकर आपल्याला मिळालेली आहे, जे आपण परराष्ट्रीय होतो, जे आपण विदेशी होतो, जे आपण त्या योग्यतेचे नव्हतो, ते आपल्याला ती भाकर त्यामुळे मिळालेली आहे. हालेलुया. ती भाकर आपल्याला मिळालेली आहे. आणि ती कनानी स्त्री तेच म्हणत आहे, मेजावर पडलेली भाकर दुसरे खातात ना. Praise Lord. आणि तसंच त्या मुलांनी त्या भाकरीचा अवहेळ केलेला आहे, त्यावरती अविश्वास ठेवलेला आहे, त्या देवाच्या वचनाची किंमत त्यांनी ठेवली नाही आणि त्यामुळं ते त्यांच्याऐवजी ती भाकर विदेशी लोकांना प्राप्त झाली. ती सुवार्ता विदेशी लोकांपर्यंत पोहोचली. ते देवाचं वचन, ते स्वर्गीय मान्ना जे यहुदी लोक, इस्रायल लोक त्याच्या अधिकारी होते, पण त्यांनी त्याचा अवहेळ केला, त्यांनी त्याचा विश्वास ठेवला नाही, त्यामुळं ती विदेशी लोकांना, परराष्ट्रीयांना म्हणजे तुम्हा आम्हाला प्राप्त झाली. हालेलुया. आणि मला तुम्हाला सांगू द्या प्रियांनो, आता आपण शेवटच्या भागामध्ये येत आहोत. आणि जसं प्रभू येशू ख्रिस्ताच्या काळात, प्रेषितांच्या काळात घडलं होतं प्रियांनो, तसं आता सुद्धा ते वचन लागू होतं. जसं प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा आलं आले होते पृथ्वीवर मानव मानवी स्वरूपात किंवा प्रेषितांच्या काळात, तेव्हा कसं ते फक्त इस्रायलाच्या हरवलेल्या मेंढरांसाठी ते आले होते, यहुदी वंशासाठी आले होते, यरूशलेम राष्ट्रासाठी आले होते, पण त्यांनी त्याचा स्वीकार केला नाही. त्यामुळे ती सुवार्ता विदेशी लोकांना, परराष्ट्रांना मिळाली. तसाच प्रकार सध्या, तेच वचन सध्या देखील लागू होत आहे.
हालेलुया. जे निवडलेले विश्वासलेले लोक आहेत, जे देवाचे पुत्र व कन्या म्हणण्यास योग्य आहेत, योहान एक बारानुसार असे अनेक विश्वासणारे लोक आज देवाच्या वचनाचा अवहेळ करत आहेत, देवाच्या स्वर्गीय मान्याचा अवहेळ करत आहेत. त्यांचा जो समाचार घेतला जात आहे त्याचा प्रसंग ते ओळखत नाही. Praise Lord. ते कृतज्ञ झाले आहेत. ते देवाच्या वचनाचा, देवाच्या सेवकांचा, देवाच्या संदेष्टांचा ते अवमान करत आहेत. आणि त्यामुळे काय होत आहे प्रियांनो, परमेश्वर त्यांच्याऐवजी दुसऱ्यांना बोलवत आहे. हालेलुया. परमेश्वर त्यांची भाकर घेऊन, त्यांचे आशीर्वाद देऊन तो दुसऱ्यांना आशीर्वादित करत आहे. हालेलुया. ज्या काही प्रभू श्री ख्रिस्ताने ते वचनं सांगितली होती तीच वचनं आता देखील लागू होत आहेत. आता आपण जरी इस्रायलाचे मेंढरो आहेत, आपण आता जरी देवाचे निवडलेले लोक आहोत, तरी जर आपण ह्या वचनानुसार स्वतःला सावधान केलं नाही, आपला कृपा कृपेचा काळ आहे, हा प्रसंग आहे, जो समाचार प्रभू ख्रिस्त आपल्या वचनाद्वारे, देवाच्या सेवकांद्वारे आपला घेत आहे, त्याच्यावर जर विश्वास ठेवला नाही तर कदाचित त्या इस्रायल लोकांचं जे झालं, यहुदी लोकांचं जे झालं, जे यरुशलेमाचं जे झालं, की त्यांची भाकर घेऊन ते दुसऱ्यांना देण्यात आली, तसंच आपल्या बाबतीत देखील घडू शकतं प्रियांनो. तर आपण त्याचा प्रसंग ओळखला नाही, आपण ते शांतीची सुवार्ता ओळखली नाही, आपण जर देवाच्या वचनाचा सन्मान केला नाही, आपण जर देवाच्या सेवकांचा सन्मान केला नाही, तर जे आशीर्वाद आपल्यासाठी राखून ठेवण्यात आलेले आहेत ते आपल्याऐवजी इतरांना देण्यात येतील. प्रियांनो, या वचनाद्वारे मला तुम्हाला सावधान करायचं आहे या क्लोजिंग भागामध्ये की प्रियांनो, काही वचनं मी तुम्हाला सांगतो संदर्भासाठी. पहिले इतिहास पाच एक मध्ये आपण पाहतो की रऊबेन हा ज्येष्ठ पुत्र होता इस्रायलाचा, पण त्यांनी काही पाप केलं, त्यामुळे त्याचा ज्येष्ठत्वाचा हक्क जाऊन योसेफाला प्राप्त झाला. उत्पत्ती पंचवीसावा अध्याय तेहतीस आणि चौतीस वचनामध्ये आपण पाहतो इसाकाचा ज्येष्ठ पुत्र एसाव होता, पण त्यांनी एक वेळच्या भोजनासाठी आपले ज्येष्ठत्व तुच्छ लेखले आणि ते याकोबाला विकले. आणि आणखी बरेचशी वचनं आहेत प्रियांनो, पण ठीक आहे, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे. पहिले इतिहास तेरावा अध्याय तेरा चौदा वचनामध्ये आपण पाहतो प्रियांनो, जो परमेश्वराचा कोश दाविदाच्या घरात येणार होता तो काही कारणास्तव, काही दुर्दैवी घटना घडल्यामुळे तो ओबेद अदोम याच्या घरी राहिला आणि परमेश्वराने ओबेद अदोम याच्या घराण्याला आशीर्वादित केलं. यातनं मला तुम्हाला काय सांगायचं आहे, जर तुम्ही देवाच्या वचनाचा अवहेळ केला, देवाच्या सेवकांचा अवहेळ केला, तर कदाचित तुमचे आशीर्वाद तुम्ही गमावाल आणि त्याऐवजी दाविदाला जे मिळणारे आशीर्वाद होते ते ओबेद अदोम आणि त्याच्या घराण्याला प्राप्त झाले. का? कारण की देवाचा कोश त्यांनी दावीद स्वतःकडे न नेता.